मित्रांनो, आजच्या मैदानात एक चांगला असा विजयाचा गुलाल आमच्या बैलाही घेतलाय. नडेकरांचा साई पुष्पा पलाला आणि त्याच्या जोडला पडला आपला मंगेश शेट्टी यांचा मला चांगला असं नियोजन घडून आलता. अं, दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, आपला परिचय दे ना.
परिचय आपली नळ्याची गाडी आहे आणि तो पुष्पा नळ्याचा आहे आणि तो किशोरचा आहे मल्हार.
अं, दादा कसं काय नियोजन वगैरे कसं काय घडून आलता?
नियोजन आपली गाडी रेग्युलर गाडी हीच पलते अड्ड्याला.
अं, दादा आपली ना एक कुठेतरी गुडलं म्हणजे बेस्ट ऑफ लक लागतो आणि गाडीला पण चांगला अशी गती लागलेला आजचा. अं, गाडी आपली कोणाच्या नावाने बोलते?
हा ना. स्वर्गीय गुरुनाथ गणू पवार वाकडी ग्रुप कल्याण मुरबाड.
अं, दादा ना अं, कुठेतरी आता पुष्पा पण बघ ना चांगला असा पलतो आणि मल्हार पण चांगली अशी गाडी पलते. अं, कसं काय नियोजन वगैरे कसं काय असतं बैलांचं?
नियोजन कोण नाही, मंगेश करतो त्या बैलाचा आणि आम्ही स्वतः करतो या बैलाचा.
अं, दादा पुष्प म्हटलं ना कुठेतरी दोन्ही खांदे चांगला असा पलतो. अं, कसा म्हणजे कोणत्या साईडून आणि फेवरेट पार्टी वगैरे कोणती आहे बैलाची?
फेवरेट पार्टी काय, आपण जाऊ तिथं मैदान असेल तर आपण हाकलतोच गुलाला ते रेग्युलर बैल.
अं, दादा आपला बैल कोणत्या साईडून बोलतो?
दोन्ही खांदे आतून पळतोय.
दोन्ही खांद्यातून.
हा.
खरेदी वगैरे कुठून केलते बैल?
खरेदी आपण श- शिक्रापूर.
शिक्रापूर. कसं काय आलं ते म्हणजे कसं काय मित्र वगैरे होता का?
हा मित्र आहेत आपले, अं, घरच्यासारखे संबंधी. आपण जलवा आणला ना वासरू, त्याच्याकडून अं, हा बैल घेतला आपण एक लाख.
अं, दादा ना अं, काय बोलू शकता आता आपल्या या पुष्पा बैलाबद्दल?
काय बोलायचं एक आता आल्यापासून बैलाची खरेदी झाल्यापासून बैल गुलाला ते.
अं, दादा आपल्या दावणीला आता प- कोणकोणते नंदी आहेत?
अं, आहे ना, जलवा आहे, सैतान आहे.
अं, दादा त्यांचं कसं काय नियोजन वगैरे असतं?
त्यांचं नियोजन आता आहे, रविवारी गाडी पालणार आहे आपली.
घरची गाडी पळणार सैतान आणि पुष्पा.
घरची गाडी पालणार आहे. पुष्पा.
अं, आता काय बोलू शकता दादा?
काय नाही, बस आता गुलाल झालाय.
पै पहिल्याचा प्रॉब्लेम वगैरे कुठे येतात का नाही?
नाही नाही, काय गरज नाही लोकांच्या पैऱ्यांची आपल्याला.
घरची गाडी पळते एक चांगली अशी पळते.
घरची गाडी राहते. हा.
अं, काय आजचा ड्रायव्हर कोण होता?
माणिक ड्रायव्हर याचा ना रे तो करवल्याचा.
करवेला. चांगली अशी एक गाडी मस्त पळाली.
हा, चांगली गाडी हाकली त्यांनी.
अं, आजचे सुट्टी मेकर कोण होते?
मी स्वतः होतो आणि मंगेश होता.
अं, कसं काय म्हणजे आजचा खाली पण एक चांगली अशी गाडी पळाली आणि ती पण समोरची पण एक गाडी होती.
हा. स चांगली ती ते नंदी पण चांगले बोलत होते.
समोरची गाडी कोणती गाडी होती?
मल्हार होता.
मल्हार आणि कोण होता?
मल्हार आणि रुद्रा होता, की गावाचं नाव नाही आपल्याला माहिती.
अं, दादा ती पण एक चांगली अशी गाडी पळाली. काय बोलू शकता त्या गाडीबद्दल?
चांगली गाडी पळते ती बिनजोडला. चांगली गाडी पळते.
अं, दादा आपल्या या पुष्पाजीने एक चांगली अशी गाडी पळाली. अं, अद्याप म्हणजे त्याची आठवणीतली कोणती ती आवडती शर्यत वगैरे आहे का नाही?
हा झाले ना, प- जीवा आणि अं, यो आपला मुंजा.
म्हणजे आणि समोरून कोण कोण होता? आता पुष्पा आणि कोण होता?
पुष्पा आणि मल्हार होता समोरून.
अं, चांगली गाडी ती पण चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली.
चांगली गाडी, चांगली गाडी, मैत्रीपूर्ण गाडी आलेली.
कसं काय नियोजन वगैरे कसं काय करून आलं त्या दिवशी?
अचानक ते पण आपल्या मावशीचाच बैल आहे जीवा, त्या टेंबऱ्यावाल्यांच्या.
अं, दादा ती पण ना जीवा पण कुठेतरी चांगला असा पळतो, पब्लिकने पण पळतो, आतून पण मस्त एक पळतो.
चांगला बोलतोय बैल पब्लिक.
काय बोलू शकता आपल्या बैलांच्या बद्दल? जलवाचं नियोजन वगैरे कसं असतं घरी?
जलवाचं नियोजन काय नाही, आपली घरचीच गाडी पळते पुष्पा आणि तो.
ती पण घरचीच गाडी पळते.
घरचीच गाडी पळते.
अं, दादा जलवा खरेदी वगैरे कुठून गेलता जलवा?
खरेदी आम्ही शिक्रापूर एकच मालकाकडून दोन्ही बैल खरेदी केलेत.
शिक्रापूर. अं, दादा ना कुठेतरी चांगला असा गाडी पण पळते आणि मित्र परिवार पण भरपूर असा लागतो.
हा ना, एकदम सगळ्यांची साथ आहे.
मित्र परिवाराबद्दल काय बोलू शकता?
फक्त या बैलाने एक आठवण करून दिली, आमच्या वाकडी होता याची एक आठवण करून दिली बैलांनी.
अं, दादा वाकडे पण ना चांगला असा पळायचा, वाकडे बद्दल काय बोलू शकता?
वाकडीबद्दल म्हणजे अड्ड्यात नाव ठेवायचो आपण पण, ते तुला पण माहिती आहे.
एक चांगला नाव होता बैलाचा.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी वाकडी म्हटलं ना का म्हणजे मुरबाड आणि कल्याणचा कुठेतरी म्हणजे असा नाव असायचा.
हा नाव असायचा.
अं, ना अड्ड्यामध्ये गेले का लगेच सगळे जण म्हणजे समालोचक असतात ते पण पुकार करत.
हा ना.
तर कैलासवासी आपला शंकरदादा याच्या नावाने एक चांगली अशी गाडी पळायची आणि शंकरदादाला पण कुठेतरी आम्ही म्हणजे बारीकपणापासून त्याच्या जोडलो होतो, कुठेतरी आम्ही त्याची पण आज आठवण काढतो, कुठेतरी अड्ड्या नसला का तो त्याची पण शंभर टक्के कुठेतरी आठवण येते.
ग- चांगले पालाचा. शंभर टक्के.
काय बोलू शकता दादा?
हा, शंभर टक्के. स्वर्गीय काय अं, शंकरदादा गौरवदादा प्रतिष्ठान मुरबाड या नावाने गाडी पालायचा, वाकडी पालायचा.
अं, दादा ना अं, वाकडी पण कुठेतरी चांगला असा पळायचा ना, वाकडी वाकडीच्या याच्यावर पायावर पाय ठेवून पुष्पा झाला, जलवा झाला.
हा पुष्पा तयार झालाय, शंभर टक्के तीच क्वालिटी आहे.
अं, शंभर टक्के तुमची एक चांगली अशी गाडी पळते. अं, काय बोलू शकता?
हा ना. काय नाही, आता वाकडीची क्वालिटी समजतो आपण.
शंभर टक्के.
वाकडी त्याच्यामध्ये आहे असं समजतो.
अं, वाकडीचे पैदास वगैरे केलते का नाही दादा?
हा, केले पाहिजे असे घरी.
अं, घरी ती पण कशी म्हणजे फेरा वगैरे काढला का नाही?
चांगली पळते. त्या दिवशी पुष्पा आपला जलवामध्ये चांगला फेरा मारला, चांगला पळाला.
चांगलं पळाला. अं, फाटी कोणती होती त्या दिवशी?
फाटी आपली नडे फाटी.
नडे फाटी.
हा.
अं, काय बोलू शकता दादा, आजच्या या चांगला असं नियोजन झाला या मैदानाचा, अं, काय बोलू शकता कमिटी बद्दल?
हा हा. काय नाही, कमिटी पण छान आहे एकदम.
मैदानाबद्दल काय बोलू शकता?
मैदान तर एक नंबर आहे.
अं, दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, असेच गुलाल वगैरे घेत राहा.
Thank you. Okay okay.